स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सुसंवाद ह्या चॅनलवर सर्व स्वामी भक्तांना मनापासून धन्यवाद. खूप जणांचे प्रश्न आहे की स्वामी सेवेत आल्यानंतर त्यांची जी संकटे आहेत, ज्या अडचणी आहेत त्या कमी होण्याऐवजी अजून वाढतच जात आहे. आम्ही खूप स्वामींची सेवा करतो, पण आम्हाला स्वामींची प्रचिती येत नाही आणि अक्षरशः आपण पूर्णतः खचून जातो आणि हे तुमच्या आमच्या सर्वांच्या सोबत घडते. पण हा काळ इतका कठीण असतो ना की यात कितीही सज्ज, शांत, स्थिर व्यक्ती असली तरीही ती खचूनच जाते. कारण जेव्हा आपल्यावर अडचणी संकटे येतात त्यावेळी आपल्याला असे वाटते की स्वामी का येत नाही. आपल्याला वाटते की स्वामींनी येऊन आपल्याला या परिस्थितीतून बाहेर काढावे, परंतु स्वामी येत नाहीत. पण तुम्हाला एक सांगू का, कोणत्याही देवाची भक्ती करताना संकटे येणारच नाही असे कुठेच लिहिलेले नाही. या उलट जेव्हा आपण सेवा करतो तेव्हाच आपल्याला संकट यायला सुरुवात होते. मग आपल्या मनात हा भ्रम निर्माण होतो की जेव्हा मी सेवेत नव्हते तेव्हा माझं सर्व काही व्यवस्थित होतं, मग आता का असं होत आहे? आणि अशी परिस्थिती ओढवल्यावर बरेच जण असे आहेत की त्यांनी स्वामींची सेवा करणे बंद केलेली आहे. परंतु मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की कुठल्याही देवतेची कृपा सहजासहजी प्राप्त होत नाही. यात आपले प्रारब्ध अडथळे बनून येतात. पूर्वी जे साधू संत होते त्यांनी अक्षरशः कितीतरी वर्षे सर्व संसार सुख त्यागून देवाची भक्ती केलेली आहे. तेव्हा कुठे त्यांना दैवी शक्तीचा साक्षात्कार झालेला आहे. आणि आपण तर अगदी साधे आहोत, सगळ्या मोहांनी आपण जखडलेलो आहोत. पण हे मात्र खरे आहे की स्वामींच्या सेवेत स्वामींच्या इच्छेशिवाय कुणीही येऊ शकत नाही. स्वामी सेवेत आल्यावर श्री स्वामी समर्थ माऊली आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्या वाटेत भरपूर संकटे व अडचणीही निर्माण करतात, परंतु ह्या अडचणी जे संकटे आहेत ते आपले प्रारब्धच असतात. बऱ्याच वेळा आपल्याला प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. पण अशी परिस्थिती आल्यानंतर स्वामी सेवा सोडणे खूप चुकीची आहे. पण आपण मात्र सर्व विसरून जातो की संकट कितीही मोठी असली तरी त्या संकटाहून मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत टिकून राहण्याचा प्रयत्न करावा. जर तुमच्याकडून नित्यसेवा होत नसेल तर हरकत नाही, पण तुमच्याकडून कमीत कमी 11 वेळा जरी स्वामी समर्थ नामाचा जप झाला तरीही तेवढेच खूप आहे.
एक 11 वेळा तरी तुम्ही दिवसातून स्वामींचे नाव घ्यायलाच हवे, कारण स्वामींनी का एकदा आपल्याला हात दिला तर आपली काहीही इच्छा असू द्या, अगदी काहीही, स्वामी आपला हात कधीच सोडत नाही. जर आपल्याला सेवेतून बाहेर पडण्याची इच्छा असेल तरीही आपण पडू शकत नाही, कारण न सोडती तया जया स्वामी घेती हाती. नेहमीच स्वामी माऊली आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. जेव्हा आपले भोग आपण भोगून मोकळे होतो तेव्हा स्वामी आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की आपण त्या सुखाची कधी कल्पनाही केलेली नसते. आणि हो, ज्यांच्या भाग्यात स्वामी महाराजांची सेवा असते त्यांना महाराज केंद्रातही बोलावून घेतात आणि घरीसुद्धा त्यांच्याकडून सेवा करवून घेतात. म्हणून विश्वास ठेवा की अशक्यही शक्य करतील स्वामी. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.